Namaskar Amravati.
Amravati शहरातील दसरा मैदान जवळील वसंतराव नाईक नगर परिसरात एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली आहे. पूजा करीत असताना साडीला आग लागल्याने 46 वर्षीय मंदा राजेश इंगोले यांचा मृत्यू झाला आहे. 4 फेब्रुवारी रोजी सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. नेहमीप्रमाणे स्नान करून त्या घरातील देव्हाऱ्यासमोर पूजा करीत होत्या. आरतीसाठी दिवा लावत असताना त्यांच्या साडीच्या पदराला अचानक आग लागली. आरडाओरड ऐकून त्यांचे पती राजेश इंगोले यांनी तातडीने धाव घेत आग विझवण्याचा प्रयत्न केला. गंभीररित्या भाजलेल्या मंदा इंगोले यांना प्रथम जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यानंतर पुढील उपचाराकरिता त्यांना नागपूर येथील मेडिकल हॉस्पिटलला हलविण्यात आले. मात्र 8 फेब्रुवारी रोजी उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. या घटनेची माहिती अजनी पोलिसांनी राजापेठ पोलिसांना दिली असून राजापेठ पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद करून पुढील तपास सुरू केला आहे. ही घटना सर्वांसाठी एक धक्का देणारी असून पूजेदरम्यान दिवा किंवा अग्नी वापरताना आवश्यक ती खबरदारी घेण्याचे आवाहन करण्यात येत आहे.